नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज दुसरा श्रावणी सोमवार असून प्रत्येक श्रावणी सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ महत्त्वाची मानली जाते. याचे महत्त्वही वेगवेगळे आहे. दुसऱ्या सोमवारी व्रताचरण, शिवपूजन आणि शिवामूठ कोणती व्हावी ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर श्रावण महिन्यात अनेक व्रत वैकल्य असतात. यंदा श्रावणात 5 सोमवार आल्याने या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी विशेष धान्याची शिवामूठ महादेवाला अर्पण केली जाते. आज 12 ऑगस्ट सोमवार, दुसरा श्रावण सोमवार. या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करावी हे जाणून घेऊया. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रत आयोजित असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळू शकते ती कोणत्याही गोष्टी मिळू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो असे म्हटले जाते. 12 ऑगस्ट रोजी दुसरा श्रावणी सोमवार आहे. म्हणजे आज सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. श्रावण महिन्यात दर सोमवारी शंकराला शिवामूठ वाहिली जाते. त्याचप्रमाणे शंकराला दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ वाहिली जाते. श्रावणी सोमवारी शंकराच्या आराधनेसाठी त्याला बेल, दूध अर्पण केलं जातं आणि त्यानंतर शिवामूठ अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी एक वेगळी शिवामूठ असते. तर शिवपूजन कसे करायचे? प्रत्येकाने आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. श्रावणी सोमवारी उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालते. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह यथोचित षोडशोपचारे पूजा करावी. या दिवशी एक भुक्त राहावे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवमूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलने शृंगी भृंगी महाकालनियुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा.
विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावणी सोमवारी शिवामुठ व्रत केले जाते. श्रावण मासात येणाऱ्या सोमवारी 4-5 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतरची पहिली 5 वर्ष क्रमवार हे व्रत केले जाते. तर नवविवाहित महिलांनी हा वसा घ्यावा आणि आपले जीवन धन्य करावे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.